रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात दोन आरोपींना अटक, मोटरसायकल जप्त, 2 दिवसांचा PCR. Police station Nandura येथे दिनांक 2/7/2024 रोजी फिर्यादी जयप्रभू शंकर भगत, राहणार कोकलवाडी यांचे मोटरसायकल बजाज प्लेटिना MH 28 BP 6448, किंमत 35,000 रुपये ही अज्ञात आरोपीने चोरी करून नेल्याची तक्रारीवरून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यात काल दोन आरोपितांना अटक करण्यात आली. त्यात एक राजू मंगळ जगताप, वय 28 वर्ष, राहणार बेलाड मलकापूर आणि दोन श्रावण देवसिंग भोसले, वय 30, राहणार हलखेडा मुक्ताईनगर यांना काल अटक करून सदर मोटारसायकल हस्तगत करण्यात आली व आरोपितांचा 2 दिवसाचा PCR घेण्यात आला. अजून चोरीच्या मोटरसायकल हस्तगत करण्याचे काम तपास अधिकारी पोलीस अंमलदार माननीय संजय निंबोळकर व माननीय विक्रमसिंह राजपूत हे करीत आहेत. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. जय हिंद.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.